The Holy Bible या कार्यक्रमामध्ये, या प्रार्थनेमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पवित्र शास्त्र बायबलमधून आजचं वचन यशयाचा ग्रंथ 60वा अध्याय आणि तिसरं वचन त्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, मी वाचतो. राष्ट्रे तुझ्या प्रकाशाकडे येतील, राजे तुझ्या उदयप्रभेकडे येतील. आमेन. राष्ट्रे तुझ्या प्रकाशाकडे आणि राज्ये तुझ्या उदयप्रभेकडे येतील असं म्हटलेलं आहे. म्हणजेच काय, प्रकाश आणि उजेड याविषयी या ठिकाणी आपल्याला वाचायला मिळतं. शास्त्र म्हणतं की उठ, प्रकाशमान हो, कारण प्रकाश तुझ्याकडं आला आहे. हा प्रकाश जगाचा प्रकाश की ज्याने अंधारावर विजय मिळवला. अंधार म्हणजे काय? पाप. पापाचा परिणाम काय? शाप. या पापातून, या शापातून, या अंधारातून प्रकाशाकडे येण्यासाठी जगाचा प्रकाश जो येशू ख्रिस्त, आणि जो कोणी या येशू ख्रिस्त प्रकाशाकडे येतो तो अंधारात चालणार नाही, अंधाराची सत्ता त्याच्यावर चालणार नाही, तर त्याच्याकडं जीवनाचा प्रकाश असेल. आणि ज्याच्याकडं प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनाचा प्रकाश आहे तो व्यक्ती स्पष्टतेमध्ये, आशीर्वादामध्ये आणि पुढं जात राहणार आहे. हालेलुया. आणि मग जो पुढं जात राहणार आहे त्याच्याविषयी असं लिहिलेलं आहे की राष्ट्रे तुझ्या प्रकाशाकडे येतील आणि राजे तुझ्या उदयप्रभेकडे येतील. होय माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, मला आज तुम्हाला सांगू द्या, प्रभू येशू ख्रिस्त हा जगाचा प्रकाश आहे आणि जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताकडे येतो तो प्रकाशामध्ये म्हणजे उजेडामध्ये चालतो, स्पष्टतेमध्ये आणि आशीर्वादामध्ये चालतो. तर आजपासून जर तुम्ही तयार आहात तर ही प्रार्थना माझ्या पाठीमागं म्हणा, मी तुमच्यासाठी प्रार्थना करण्यासाठी तयार आहे. प्रार्थना करूया. प्रभू येशू ख्रिस्त, आज आम्ही प्रार्थना करतो जे लोक या होली बायबल कार्यक्रमामध्ये जोडले गेलेले आहेत, ऐकत आहेत, त्यांना तुझा आशीर्वाद दे. राजे आणि राष्ट्रे त्यांच्याद्वारे तुझ्याकडे येण्यासाठी, आशीर्वादित होण्यासाठी त्यांना तुझी कृपा द्यावीस. धन्यवाद येशू, प्रार्थना ऐकलीस. प्रभू, प्रार्थना करतो की त्यांच्या जीवनातला अंधार, त्यांच्या जीवनातली अस्पष्टता आणि अडखळणं निघून जावीत आणि तुझ्या प्रकाशामध्ये, तुझ्या आशीर्वादामध्ये चालण्यासाठी प्रभू येशू त्यांना तुझी कृपा द्यावीस. येशूच्या नावात मागितलं, आमेन, आमेन. God bless you, God bless you. Amen.